नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील निलंगा व तसेच लातूर या बाजार समितीचे आजचे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 28 जून 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती निलंगा या ठिकाणी आवक 180 क्विंटल, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वतंत्र 4200 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 4273 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक 9073 क्विंटल, कमीत कमी 4150 रुपये क्विंटल, सर्वतंत्र 4230 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4380 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यात.